मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे kolhapur दौऱ्यावर येणार होते. मात्र kolhapurातल्या विविध संघटनांनी आक्रमक भूमिका घेतल्याने मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द झाला. शक्तीपीठ महामार्ग विरोधात शेतकरी मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार होते. दौरा रद्द झाल्याने माणगाव येथील शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला प्रतिकात्मक निवेदन देण्याचा प्रयत्न केला असता पोलीस आंदोलकांमध्ये झटापट झाली. या दरम्यान पोलिसांकडूनच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे पोस्टर फाडले गेले.
पोलिसांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं पोस्टर स्वतःहून फाडले.
हे पहा, आज आपल्या सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्री हे kolhapur दौऱ्यावरती येणार होते आणि आम्ही पोलिसांना सांगितलं होतं की आम्हाला त्यांना भेटायचं आहे. आम्ही सगळेजण शेतकरी एकत्र जमून त्यांना भेटू इच्छितो. मुख्यमंत्र्यांनी शक्तिपीठ महामार्गाचा आणि त्याच्या विरोधातल्या आंदोलनाचा एवढा धसका घेतलेला आहे की त्यांनी त्यांचा kolhapur दौरा, जी विधानसभेची गणितं काही करायला येणार होते इथं, ते सगळं दौराच रद्द केलेला आहे. आणि सर्वप्रथम म्हणून त्यांचा निषेध करावा असं वाटतो. मुख्यमंत्री गेले 3 महिने झालं शेतकरी आंदोलक जे आहेत त्यांच्याशी चर्चा करत नाही आहेत आणि स्वतः मात्र सोशल मीडियाच्याद्वारे व्यक्त होत आहेत. आपण सर्वांनी आता पाहिलं की कागल तालुक्यातील 2 गावांमध्ये काल नोटीस आलेली आहेत आणि त्यामुळे स्थगिती जी आहे ही एक धुळफेक आहे हे सिद्ध झालेलं आहे. कुठलाही लेखी आदेश त्याच्यामध्ये नाही आहे आणि म्हणून आम्ही आज ठरवलं की मुख्यमंत्री जर शेतकऱ्यांना भेटत नसतील तर आज या नोटिसांची होळी करून आज मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला त्याच काय करायचं, निवेदन जे आहे ते सादर करायचं. पण मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना kolhapur जिल्ह्यातले आदेश दिलेले आहेत की जे गांधीगिरी पद्धतीने शांततामय मार्गाने, माणगावचा इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे, हा शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास असलेली ही मोठी पावनभूमी आहे, लक्षात घ्या. अशा ठिकाणी देखील पोलीस जे आहेत ते ना त्यांचा पुतळा जाळण्याचा गोष्ट होते ना त्यांच्या प्रतिमेचं विटंबन आहे. फक्त त्यांचं आम्हाला सगळ्यांना आदराचे व्यक्ती आहेत, मुख्यमंत्री जे आमच्या राज्याचे, आणि त्यांना निवेदन त्यांच्या प्रतिमेला सादर करणं, कारण प्रतिमा लावायची नाही काय मग कुठे, असा काही आदेश एक फतवा काढलेला आहे का मुख्यमंत्र्यांनी? आणि मुख्यमंत्र्यांनी असंही या पोलिसांना सांगितलं आहे की माझी प्रतिमा जी आहे ती यांना आंदोलकांना देऊ नका आणि तुम्हीच फाडून टाका. अशा तऱ्हेनं तुमच्यासमोर सगळ्या गोष्टी घडलेल्या पाहिल्यात. या प्रशासनाचा निषेध करावा असं वाटतो, मुख्यमंत्र्यांचा निषेध करावा असं वाटतो. त्यांनी जर आता तात्काळ हा महामार्ग रद्द नाही केला, स्थगिती नकोच आहे, महामार्ग रद्द नाही केला तर गांधीगिरी पद्धतीने जे चाललेलं आंदोलन आहे, आता आमच्या ह्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी भगतसिंगांच्या मार्गाने आंदोलन चालवावं असं अशा मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे, कारण त्यांना जर तसं नको असेल या पद्धतीनं आक्रमक आंदोलन, तर त्यांनी हे जे तात्काळ शक्तिपीठ महामार्ग जो आहे तो रद्द करायला पाहिजे. कंत्राटदारांचं भलं न करता शेतकऱ्यांचं भलं केलं पाहिजे.
येणार होतं, पण पोलिसांची कशा रीतीने आपण बघितलं आणि पोलिसांनी मुख्यमंत्र्यांचा अपमान केलेला आहे. पोलिसांनी मुख्यमंत्र्यांचं जे पोस्टर आहे ते पोस्टर फाडलेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते काय आपले शत्रू नाही आहेत. फक्त आपल्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाबद्दल त्यांच्यामध्ये मतभेद आहेत, धोरणांच्या बद्दल. आपल्यात काही आपण त्यांना त्यांचा अपमान करतोय, त्यांचा पुतळा जाळतोय असं अजिबात काही घडलेलं नाही आहे. आपण एक ठरवलं आहे की आज आपण त्यांना निवेदन देणार होतो, मोर्चाने किंवा काही शिष्टमंडळ जाऊन निवेदन देणार होतो, पण आज त्यांनी आपलं आंदोलन होणार आहे म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दौरा रद्द केलेला आहे. आता हा दौरा रद्द केलेला असताना आपण काय म्हटलं की त्यांनी जे जाहीर केलेलं आहे, एक गोष्ट केलेली आहे की स्थगिती दिलेली आहे असं म्हटलेलं आहे. माझ्यासमोर ह्या नोटीसी आहेत. ही नोटीस काल कागलमधील सोनाळी गावामध्ये आलेली आहे आणि यांनी मुख्यमंत्र्यांनी स्थगिती कधी जाहीर केलेली आहे? स्थगिती जाहीर केलेली आहे त्यांनी 4 दिवसापूर्वी. दुसरे नोटीस आहे निढोरी गावची आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.